नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करतो मी तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आज आपण युरोप आणि भारत हा इयत्ता आठवीचा दुसरा जो धडा आहे आपण या धड्याचा अभ्यास करणार आहोत. बघा, युरोप आणि भारत हा इतिहासाचा दुसरा धडा. सुरुवात करूया. आधुनिक कालखंडामध्ये युरोपामध्ये घडणाऱ्या विविध घडामोडींचे पडसाद भारतात उमटत होते. म्हणजे युरोपात ज्या घटना घडत होत्या त्याचे जे परिणाम आहे ते आपल्याला भारतीयांना सुद्धा ते बघायला मिळत होते. आता भारतात हे पडसाद उमटल्यामुळे त्यामुळे आधुनिक भारताच्या इतिहासाचा कालखंड अभ्यासताना आपल्याला या काळात युरोपात घडणाऱ्या घटनांचा अभ्यास करावा लागेल, कारण की युरोपात ज्या घटना घडल्या होत्या त्याच घटनांचा आपल्याला परिणाम भारतावर सुद्धा नक्कीच झालेला बघायला मिळतो. ठीक आहे. आता सगळ्यात पहिल्यांदा आलं प्रबोधन युग. बघा, प्रबोधन युगामध्ये काय, प्रबोधन जेव्हा युग आलं तर युरोपीय इतिहासात मध्ययुगाचा अखेरचा टप्पा म्हणजे इसवी सनाचे 13वे ते 16वे शतक, म्हणजे हे झालं प्रबोधन युगाचा कालखंड. हा प्रबोधन युगाचा कालखंड म्हणून ओळखला जातो. या कालखंडात प्रबोधन, धर्मसुधारणा चळवळ आणि भौगोलिक शोध या घटनांमुळे आधुनिक युगाचा पाया घातला गेला. आपण असं म्हणू शकतो, आधुनिक युगाचा पाया कशामुळे घातला गेला, तर या प्रबोधन काळात म्हणजे 13 ते 16व्या शतकामध्ये हा जो कालखंड होता ह्या प्रबोधन युगाचा कालखंड म्हणून ओळखला जातो. पण या कालखंडामध्ये प्रबोधन झाले, धर्मसुधारणा चळवळ झाली आणि भौगोलिक शोध सुद्धा त्या काळामध्ये नवनवीन सुरुवात झाली. या घटनांमुळे आधुनिक युगाचा पाया घातला गेला, म्हणूनच या काळाला आपण प्रबोधन युग म्हणतो. का म्हणतो, तर या कालखंडात प्रबोधन, धर्मसुधारणा चळवळ आणि भौगोलिक शोध या घटनांमुळे आधुनिक युगाचा पाया घातला गेला, म्हणून आपण याला प्रबोधन युग म्हणतो. प्रबोधन युगात युरोपातील कला, स्थापत्य, तत्वज्ञान इत्यादी क्षेत्रात ग्रीक व रोमन परंपरांचे पुनरुज्जीवन झाले. ग्रीक परंपरा, रोमन परंपरा यांचे पुनरुज्जीवन म्हणजे पुन्हा त्या नव्याने उदयास आल्या. यातून सर्वांगीण प्रगतीला चालना मिळाली. प्रबोधन काळात मानवतावादाला चालना मिळाली. माणसाचा माणसाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला. धर्माऐवजी माणूस हा सर्व सर्व विचारांचा केंद्रबिंदू ठरला. म्हणजे हाच एक कालावधी असा निर्माण झाला की या कालामध्ये माणसाला धर्माऐवजी माणूस हा जो होता की हा महत्त्वाचा आहे असं त्याला वाटायला लागलं. मग तो विचारांचा केंद्रबिंदू ठरायला लागला. लिओनार्दो the Vinci हे प्रबोधन काळातील अष्टपैलू व्यक्तिमत्व मानले जाते. ते अनेक शास्त्रे व कलांमध्ये पारंपरिक होते. यांच्याबद्दल तुम्ही जर सर्च केलं तर तुम्हाला बरीचशी माहिती मिळेल. लिओनार्दो दा विंची यांचं एक पुस्तकसुद्धा आहे.
ते अनेक शास्त्रे व कलांमध्ये परंपरागत होते, जसं शिल्पकला, स्थापत्यकला, गणित, अभियांत्रिकी, संगीत, खगोलशास्त्र यासारख्या विविध विषयांवर त्यांचे प्रभुत्व होते, म्हणजे ते ट्रेंड होते त्याच्यामधले. परंतु ते चित्रकार म्हणून जगप्रसिद्ध ठरला, म्हणून तो चित्र होतेच, परंतु तो चित्रकार म्हणून जगप्रसिद्ध ठरला आहे. त्याच्या मोनालिसा व the last सपर या चित्रकृती अजरामर ठरल्या. The last Mona Lisa नावाचं एक चित्र त्यांनी काढलेलं होतं, तुम्ही जर सर्च केलं तर तुम्हाला नक्कीच दिसेल ते ऑनलाईन. आणि the last सपर म्हणजे हे एक असं दाखवलेलं आहे की याच्यामध्ये येशू ख्रिस्तांचं जेवण तिथे दाखवलेलं आहे आणि ते त्यांच्या आयुष्यातलं शेवटचं असं म्हटलं जातं. ते पण एक लास्ट सपर हे एक चित्र त्यांचं फार अजरामर झालेलं आहे. प्रबोधन चळवळीने मानवी जीवनाचं सर्वच क्षेत्र व्यापून टाकले. प्रबोधनाची जी चळवळ सुरू झाली, मानवी जीवनाचे जवळजवळ खूप क्षेत्र त्यांनी व्यापली, जसं ज्ञान, विज्ञान तसेच विविध कलांच्या क्षेत्रात आपणास प्रबोधन चळवळीचा आविष्कार पाहायला मिळतो. प्रबोधनकालीन कला व साहित्यामधून मानवी भावभावना आणि संवेदनांचे चित्रण होऊ लागले. लोकांना समजेल अशा प्रादेशिक भाषांमधून साहित्य निर्माण होऊ लागले. इसवी सन 1450च्या सुमारास जर्मनीच्या जोहान्स गुटेनबर्ग यांनी छपाई यंत्राचा शोध लावला. म्हणजे बघा, छपाई यंत्राचा शोध कधी लागला तर तुम्हाला सांगता येईल इसवी सन 1450 मध्ये. कोणी लावला? जर्मनच्या जोहान्स गुटेनबर्ग यांनी छपाई यंत्राचा शोध लावला. छपाई यंत्राच्या शोधामुळे नवे विचार, नव्या संकल्पना व ज्ञान समाजात सर्वांपर्यंत पोहोचू लागले. त्यानंतरचा कालावधी म्हणजे त्यानंतर सुरुवात झाल्या होत्या धर्म सुधारणा चळवळ. लोक धर्मवेडे होते, धर्म आंधळे होते. मग यावेळेस लोकांना प्रबोधन काळात लोकांना असं वाटलं की लोकांचं प्रबोधन करणं ही गरजेची गोष्ट आहे आपल्यासाठी, आणि म्हणून त्यावेळेस त्यांनी असं ठरवलं की धर्म सुधारणा चळवळ ही एक अत्यंत गरजेची गोष्ट वाटू लागली. स्वतंत्र बुद्धीने विचार करणाऱ्या विचारवंतांनी रोमन कॅथलिक चर्चच्या जुन्या धार्मिक, बघा रोमन कॅथलिक चर्च जे होते यांच्या जुन्या धार्मिक कल्पनांवर हल्ला चढवला. लोकांच्या अज्ञानाचा फायदा घेऊन ख्रिस्ती धर्मगुरू कर्मकांडांचे स्तोम माजवत असत. बघा, हा प्रकार बऱ्याच धर्मांमध्ये आपल्याला पाहायला सुद्धा मिळतो. तसंच रोमन कॅथलिक चर्चच्या जुन्या धार्मिक कल्पना होत्या त्याच्यावरही लोकांनी आक्षेप उठवला, त्याच्यावरही त्या लोकांनी हल्ला चढवला. ख्रिस्ती धर्मगुरू जे होते त्यांचे कर्मकांडांचे स्तोम माजवत असत, धर्माच्या नावावर लोकांना लुबाडत. या विरोधात युरोपात जी चळवळ झाली तिला धर्मसुधारणा चळवळ म्हणतात. म्हणून आपण धर्मसुधारणा चळवळ जी म्हणतोय तर ती कशामुळे तयार झाली, तर हे जे स्तोम माजलं होतं, जे चुकीच्या परंपरा राबवल्या जात होत्या, याला आळा घालण्यासाठी धर्मसुधारणा चळवळ त्याला सुरुवात झाली.
या चळवळीमुळे धार्मिक क्षेत्रात माणसाचे स्वातंत्र्य व बुद्धिप्रामाण्य या तत्वांना महत्त्व प्राप्त झाले. म्हणजे माणसाचे स्वातंत्र्य, त्या काळात माणसाचं स्वातंत्र्य फार महत्त्वाची गोष्ट होती आणि बुद्धिप्रामाण्य या तत्वांना त्या काळामध्ये महत्त्व प्राप्त झालं. नंतरचा भाग आहे भौगोलिक शोध. याच काळामध्ये 13व्या ते 15व्या शतकात, 16व्या शतकाच्या कालावधीमध्ये बघा भौगोलिक शोध फार मोठ्या प्रमाणात लागले. बघा इसवी सन 1453 मध्ये ऑटोमन तुर्कांनी बायझंटाईन साम्राज्याची राजधानी असलेले कॉन्स्टँटिनोपल म्हणजे आजचं इस्तांबुल हे जिंकून घेतलं. बघा इसवी सन 1453 मध्ये ऑटोमन तुर्कांनी बायझंटाईन साम्राज्याची राजधानी असलेले कॉन्स्टँटिनोपल म्हणजे इस्तांबुल जिंकून घेतलं. या शहरातून आशिया व युरोप यांना जोडणारे खुशकीचे व्यापारी मार्ग जात. तुर्कांनी हे मार्ग बंद केल्यामुळे युरोपीय देशांना आशियाकडे जाणाऱ्या नव्या मार्गाचा शोध घेणे आवश्यक वाटू लागले. यातूनच भौगोलिक शोधांचे नवे पर्व सुरू झाले. बघा तुर्की लोक जे होते यांनी मार्ग बंद केल्यामुळे जे इतर लोक होते त्यांना आशिया खंडात जायचं होतं तर यांचे मार्ग बंद पडले. मग त्यावेळेस भौगोलिक शोध लागायला मात्र सुरुवात झालेली होती. बघा पुढचं बघूया, हे जाणून घ्या. भौगोलिक शोध 15व्या शतकात युरोपीय दर्यावर्दी भारताकडे, दर्यावर्दी म्हणजे पाण्याच्या मार्फत आपल्या म्हणजे समुद्र मार्गाने भारताकडे जाणाऱ्या जलमार्गाचा शोध घेण्यासाठी सागरी सफरवर निघाले. इसवी सन 1487 मध्ये भारताचा शोध घेण्यासाठी बार्थोलोम्यू डायस हा पोर्तुगीज खलाशी निघाला होता. कधी? 1487 मध्ये भारताचा शोध घेण्यासाठी बार्थोलोम्यू डायस हा पोर्तुगीज खलाशी निघाला, परंतु तो आफ्रिकेच्या दक्षिण टोकापर्यंत म्हणजे केप ऑफ गुड होप पर्यंत पोहोचला. इसवी सन 1492 मध्ये तो फक्त बघा बार्थोलो डायस हा कुठपर्यंत निघाला, पोहोचला? फक्त आफ्रिकेच्या दक्षिण टोकापर्यंत म्हणजे केप ऑफ गुड होप पर्यंतच तो पोहोचला होता. नंतर इसवी सन 1492 मध्ये भारताचा पश्चिमेकडे जाऊन शोध घेण्याचा प्रयत्नात ख्रिस्तोफर कोलंबस अमेरिका खंडाच्या पूर्व किनाऱ्यावर पोहोचला. म्हणजे शोधायला गेला भारत आणि पोहोचला कुठे? तर अमेरिकेच्या पूर्व खंडा, कोलंबस म्हणजे अमेरिका खंडाच्या पूर्व किनाऱ्यावर पोहोचला तो.
नंतर इसवी सन 1498 मध्ये पोर्तुगीज खलाशी वास्को the gamma, याच्याबद्दल तुम्ही बरंच ऐकलं असेल, वास्को the gamma आफ्रिकेच्या दक्षिण टोकाला वळसा घालून भारताच्या पश्चिम किनाऱ्यावर कालिकत बंदरात येऊन पोचला. भारताच्या पश्चिम किनाऱ्यावर कालिकत बंदरावर, म्हणजे आपल्या भारताचा शोध जर यांनी लावला असेल तर ते आहे खलाशी वास्को the gamma. Okay, यांनी भारतापर्यंत ते येऊन नक्कीच पोहोचले होते. ठीक आहे, आता हे करून बघा तुम्ही हा प्रयोग छोटासा. जगाच्या नकाशा आराखड्यात दर्यावर्दींनी शोधलेले नवे सागरी मार्ग व प्रदेश दाखवा. आता युरोपातील वैचारिक क्रांती बघा, त्या काळात युरोपात कुठल्या प्रकारची वैचारिक क्रांती झाली, कारण की लोक फार आधुनिक युगाकडे वळायला लागले होते आणि याच वेळेस युरोपात वैचारिक क्रांतीला सुरुवात झाली. प्रबोधन काळात झालेल्या बदलांमुळे युरोपाची मध्ययुगाकडून आधुनिक युगाकडे वाटचाल सुरू झाली. बघा, प्रबोधन काळात झालेल्या बदलांमुळे युरोपाची मध्ययुगाकडून आधुनिक युगाकडे <clears throat> वाटचाल सुरू झाली. याच काळात युरोपामध्ये वैचारिक क्रांती घडून आली. म्हणजे ज्यावेळेस मध्ययुगाकडून माणूस आधुनिक युगाकडे चालला होता त्याच काळात युरोपामध्ये मात्र वैचारिक क्रांती घडून आली. पूर्वीचे अज्ञान व अंधश्रद्धा, जे अज्ञान होतं, आजही आपल्याकडे अंधश्रद्धा आपल्याला पाहायला मिळतात, या अंधश्रद्धा अज्ञानातून समाज बाहेर पडू लागला. प्रस्थापित रूढी व परंपरा आणि घडणाऱ्या घटनांकडे चिकित्सक दृष्टिकोनातून पाहिले जाऊ लागले. या संपूर्ण बदलांना वैचारिक क्रांती म्हणता येईल. म्हणजे ज्या काही परंपरा होत्या त्यावेळेसच्या चुकीच्या चालीरीती होत्या त्या बंद केल्या आणि त्यांनी वैचारिक क्रांती म्हणजे त्यांनी विचार केला त्या गोष्टींचा आणि वैचारिक क्रांती खरंच त्या काळामध्ये घडून आली. या वैचारिक क्रांतीतून युरोपामध्ये वैज्ञानिक क्षेत्रामध्ये संशोधनाला चालना मिळाली. नंतर येतं राजकीय क्षेत्रातील क्रांती. आता राजकीय क्षेत्रात काय क्रांती घडली तर बघा, आधुनिक कालखंडाच्या सुरुवातीच्या टप्प्यात युरोपामध्ये अनेक राजकीय स्थित्यंतरे घडून आली. 18व्या तसेच 19व्या शतकात घडलेल्या अनेक क्रांतिकारक घटनांमुळे हा कालखंड क्रांतियुग म्हणून मानला जातो. बघा, कोणतं शतक? 18वं शतक आणि 19व्या शतकात अनेक क्रांतिकारक घटना पूर्ण जगामध्ये घडल्या. त्यामुळे या कालखंडाला आपण काय म्हणतो? क्रांतियुग म्हणून ओळखलं जातं. आता याच्यात बघा, या काळात इंग्लंडमध्ये संसदीय लोकशाहीचा विकास झाला. याच काळामध्ये इंग्लंड या ठिकाणी संसदीय लोकशाही निर्माण झाली. जसं आपल्याकडे संसद आहे तसंच त्यांच्याकडे संसदीय लोकशाहीचा विकास झाला. कॅबिनेट पद्धतीच्या स्वरूपात बदल झाला. इसवी सन 1689च्या बिल ऑफ राईट्समुळे राजाच्या अधिकारावर मर्यादा घातल्या गेल्या. बघा, 1689च्या बिल ऑफ राईट्स कशामुळे मर्यादा घालण्यात आल्या? तर बिल ऑफ राईट्समुळे राजाच्या अधिकारावर मर्यादा घातल्या गेल्या. पार्लमेंटचे सार्वभौमत्व प्रस्थापित झाले. त्यानंतर येतं अमेरिकन स्वातंत्र्य युद्ध. जसं आपल्याकडे सांसद आहे तसं इंग्लंडमध्ये आहे, पण ही संकल्पना इंग्लंडच्याच लोकांकडनं बऱ्याच देशांनी ही आत्मसात केलेली आहे. बघा, हे लक्षात घ्या. अमेरिकन स्वातंत्र्य युद्ध, त्यानंतरचा काळ होता अमेरिकन स्वातंत्र्य युद्धाचा. बघा, आज अमेरिका हा बलाढ्य देश जरी असला तरी तो पारतंत्र्यात होता. मग अमेरिकन स्वातंत्र्य युद्ध बघा काय होतं. युरोपात घडणाऱ्या क्रांतिकारक घडामोडींच्या पार्श्वभूमीवर अमेरिकेतील स्वातंत्र्य युद्धाचाही विचार करणे महत्त्वाचे आहे. अमेरिका खंडाच्या शोधानंतर युरोपीय देशांनी आपले लक्ष या खंडाकडे वळवले. युरोपातले बरेचसे देश असे होते की ते या खंडाकडे निघाले होते. साम्राज्यवादी युरोपीय देशांनी अमेरिका खंडाचे विविध प्रदेश ताब्यात घेऊन तेथे आपल्या वसाहती स्थापन केल्या. जशा भारतात वसाहती स्थापन केल्या होत्या तशा अमेरिकेतही काही वसाहती स्थापन केल्या गेल्या होत्या. इंग्लंडने उत्तर अमेरिकेच्या पूर्व किनारपट्टीवर 13 वसाहती स्थापन केल्या. बघा, इंग्लंडने तर उत्तर अमेरिकेच्या पूर्व किनारपट्ट्यावर किती 13 वसाहती स्थापन केल्या. सुरुवातीस इंग्लंडचे या वसाहतींवर नाममात्र वर्चस्व होते, परंतु पुढील काळात इंग्लंडच्या पार्लमेंटने अमेरिकन वसाहतींवर जाचक बंधने व कर लादण्यास सुरुवात केली. बघा, याचमुळे क्रांती घडते. तुम्हाला त्रास द्यायला सुरुवात झाली आणि त्यांच्यामध्ये क्रांती निर्माण झाली. अमेरिकन वसाहतीतील स्वातंत्र्यप्रिय जनतेने याला विरोध केला. इंग्लंडने वसाहतींना दडपण्यासाठी वसाहतींविरोधात युद्ध पुकारले. मग त्यावेळेसच्या ज्या वसाहती होत्या त्यांच्या विरोधात यांनीच युद्ध पुकारलं. अमेरिकन वसाहतींनी जॉर्ज वॉशिंग्टनच्या नेतृत्वाखाली सैन्य संघटित करून प्रतिकार केला. अखेरीस वसाहतींच्या सैन्याचा विजय झाला. ही घटना अमेरिकेचे स्वातंत्र्य युद्ध म्हणून ओळखली जाते. यातून अमेरिकेची संयुक्त संस्थाने हा संघराज्याच्या शासन पद्धती, बघा संघराज्याच्या शासन पद्धती, लिखित राज्यघटना असणारा व लोकशाही व्यवस्थापन असलेला नवा देश अस्तित्वात आला. आणि त्यानंतर मात्र हा नवीन देश असा अस्तित्वात आपल्यासमोर आला. नंतर फ्रेंच राज्यक्रांती. फ्रेंच राज्यक्रांती सुद्धा हा एक फार वेगळा क्रांतीचा घटक आपल्याला पाहायला मिळतो. जर तुम्हाला वाचण्यास आलं तुमच्या जर सुट्ट्यांमध्ये तर नक्कीच वाचा. बघा, इसवी सन 1789 मध्ये फ्रान्समधील जनतेने येथील अनियंत्रित अशा अन्यायकारक राजेशाही आणि सरंजामशाही विरुद्ध उठाव केला होता आणि प्रजासत्ताकची स्थापना त्या काळात फ्रेंच लोकांनी केली. ही घटना फ्रेंच राज्यक्रांती म्हणून ओळखली जाते. फ्रेंच राज्यक्रांतीने जगाला स्वातंत्र्य, समता, बंधुता या मूल्यांची देणगी दिली. बघा, फ्रेंच राज्यक्रांतीमध्ये वर्ग डिव्हाइड होते, म्हणजे खूप गरीब वर्ग वेगळा होता आणि खूप श्रीमंत वर्ग हा वेगळा होता. त्याच्यामुळे या दोन प्रवाहांमध्ये फ्रेंच राज्यक्रांती पूर्ण म्हणजे यांच्यामुळेच ती फ्रेंच राज्यक्रांती खरं घडून आलेली आहे. जगाच्या इतिहासातील राजकीय क्रांतींमध्ये अमेरिकन स्वातंत्र्य युद्धानंतर फ्रेंच राज्यक्रांतीला विशेष महत्त्व आहे. बघा, अमेरिकन स्वातंत्र्य युद्धानंतर फ्रेंच राज्यक्रांतीला विशेष महत्त्व आहे. नंतर पुढचा मुद्दा आहे औद्योगिक क्रांती. आता फ्रेंच राज्यक्रांती झाली, अमेरिकन राज्यक्रांती आपण पाहिली, आता औद्योगिक क्रांती काय होतं बघा, म्हणजे उद्योग नवीन नवीन निर्माण झाले, त्याला आपण औद्योगिक क्रांती म्हणतो. पण क्रांती का म्हणायचं तर खूप मोठ्या प्रमाणात आले ते. 18व्या शतकाच्या उत्तरार्धापासून युरोपातील औद्योगिक क्षेत्रात क्रांतिकारक बदल घडू लागले. बाष्पशक्तीवर चालणाऱ्या यंत्राच्या साहाय्याने उत्पादन होऊ लागले. छोट्या घरगुती उद्योगधंद्यांची जागा मोठ्या कारखान्यांनी घेतली होती. बघा, म्हणजे छोट्या घरगुती जे उद्योग होते त्यांची जागा कोणी घेतली तर मोठ्या कारखान्यांनी घेतली होती. हातमागाऐवजी यंत्रमागाचा वापर सुरू झाला. आगगाडी आणि आगबोटीसारख्या, बघा आपण आज रेल्वे बघतो तर त्यासारख्या वाहतुकीची नवी साधने त्यावेळेस निर्माण झाली. यंत्रयुग अवतरले. यंत्रयुग अवतरले म्हणून याला आपण म्हणतो औद्योगिक क्रांती. हे लक्षात ठेवायचं आपल्याला. इंग्लंडमध्ये औद्योगिक क्रांतीचा प्रारंभ झाला आणि नंतर ती टप्प्याटप्प्याने पाश्चात्य जगात पसरली, म्हणजे पश्चिमकडच्या भागातल्या जगामध्ये सुद्धा ती पसरली. या काळात इंग्लंडची औद्योगिक भरभराट इतकी झाली की इंग्लंडचे वर्णन जगाचा कारखाना असे केले जाऊ लागले. म्हणजे त्यांनी या गोष्टी स्वीकारल्या, नवनवीन गोष्टी स्वीकारल्या की हा औद्योगिक क्रांतीमुळे काय काय घडू शकतं, त्याच्यामुळे देशाचा नक्कीच तो विकास झाला आणि त्यांना जगाचा कारखाना म्हणून ओळखलं जाऊ लागला. नंतर भांडवलशाहीचा उदय. पुढचा मुद्दा आहे भांडवलशाहीचा उदय. नव्या सागरी मार्गांच्या शोधानंतर युरोप व आशियाई देशांमधील व्यापाराच्या नव्या पर्वाला सुरुवात झाली. सागरी मार्गाने पूर्वेकडील देशांशी व्यापार करायला अनेक व्यापारी पुढे आले. मात्र एकट्या व्यापाऱ्यास जहाजातून माल परदेशी पाठवणे शक्य नव्हते. त्यामुळे अनेक व्यापारी एकत्र येऊन त्यांनी व्यापार सुरू केला. त्यातूनच भाग भांडवल असणाऱ्या अनेक व्यापारी कंपन्या उदयास आल्या.
पौर्वात्य देशांशी होणाऱ्या व्यापार फायदेशीर होता. या व्यापारातून देशांची आर्थिक भरभराट होत असे. त्यामुळे युरोपातील राज्यकर्ते, बघा युरोपातले जे राज्यकर्ते होते व्यापारी कंपन्यांना लष्करी संरक्षण द्यायचे. त्यांनाही माहिती आहे की आपला फायदा होतोय, मग ते त्यांना लष्करी संरक्षण द्यायचे, म्हणजे सैन्याच्या स्वरूपात संरक्षण द्यायचे व व्यापारी सवलत देऊ लागले. या व्यापारामुळे युरोपीय देशांमध्ये धनसंचय वाढीस लागला. या संपत्तीचा उपयोग भांडवलाच्या स्वरूपात व्यापार व उद्योगधंद्यांमध्ये केला जाऊ लागला. यामुळे युरोपीय देशात भांडवलशाही अर्थव्यवस्थेचा उदय झाला. नंतरचा मुद्दा आहे वसाहतवाद. बघा आता वसाहतवाद काय असतं. बघा वसाहती निर्माण झाल्या आणि वसाहतवाद निर्माण झाला. बघा एका देशातील अनेक लोकांनी दुसऱ्या भूप्रदेशाला एखाद्या विशिष्ट भागात वस्ती करणे. बघा एका देशातील काही लोकांनी दुसऱ्या भूप्रदेशातील एखाद्या विशिष्ट भागात वस्ती करणे म्हणजे वसाहतवाद स्थापन करणे होय. आर्थिक व लष्करी दृष्ट्या बलशाली देशाने आपल्या सामर्थ्याच्या बळावर एखादा भूप्रदेश व्यापणे आणि त्या ठिकाणी आपले राजकीय वर्चस्व प्रस्थापित करणे म्हणजेच वसाहतवाद होय. ही आपण वसाहतवादाची व्याख्या म्हणून नक्कीच लिहू शकतो. युरोपीय देशांच्या याच वसाहतवादी प्रवृत्तीतून साम्राज्यवाद सुद्धा उदयास आला. बघा वसाहतवाद ठीक होता एक गोष्टीपर्यंत, पण त्यातून त्यांनी काय केलं, साम्राज्यवाद सुद्धा उदयास आला. आता साम्राज्यवाद म्हणजे काय बघूया. विकसित राष्ट्राने अविकसित राष्ट्रावर आपले सर्वांगीण वर्चस्व प्रस्थापित करणे व अनेक नव्या वसाहती स्थापन करणे म्हणजेच साम्राज्यवाद होय. हे आपण साम्राज्यवादाची व्याख्या असं म्हणू शकतो. म्हणजे बघा आपण काय म्हणतो, विकसित राष्ट्राने अविकसित राष्ट्रावर आपले सर्वांगीण वर्चस्व प्रस्थापित करणे व अनेक नव्या वसाहती स्थापन करणे म्हणजेच साम्राज्यवाद होय. आशिया व आफ्रिका खंडातील अनेक राष्ट्रे युरोपीय राष्ट्रांच्या या साम्राज्यवादी महत्वाकांक्षेला बळी पडलेले होते. नंतर बघा ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीचा भारतातील साम्राज्यवाद, म्हणजे ब्रिटिशांची जी ही ईस्ट इंडिया कंपनी होती त्यांचा भारतातील साम्राज्यवाद आपल्याला इथे बघायला मिळतो. बघा भारताच्या व्यापारी मक्तेदारी मिळवण्यासाठी, बघा पहिला त्यांचा उद्देश काय होता, व्यापारी मक्तेदारी मिळवणं, बस हा एकच उद्देश होता. युरोपीय सत्तांमध्ये अटीतटीची स्पर्धा होती. इसवी सन 1600 मध्ये इंग्रजांनी भारतात व्यापार करण्यासाठी ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना केली. ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना इसवी सन 1600 मध्ये त्यांनी केली होती. या कंपनीने जहांगीर बादशाहकडून परवानगी मिळवून सुरत येथे वखार स्थापन केली. या कंपनीमार्फत भारताचा इंग्लंडशी व्यापार चालत असे.
इंग्रज व फ्रेंच संघर्ष. मग त्या काळात इंग्रज आणि फ्रेंच यांचा जो संघर्ष होता तो बघूया. भारतातील व्यापारी स्पर्धेत इंग्रज आणि फ्रेंच एकमेकांचे प्रतिस्पर्धी होते. या स्पर्धेमुळे इंग्रज आणि फ्रेंच यांच्यात 3 युद्धे झाली. बघा, भारतासाठी यांच्यामध्ये युद्ध झालं. ती युद्धे कर्नाटक युद्धे म्हणून ओळखली जातात. तिसऱ्या कर्नाटक युद्धात इंग्रजांनी फ्रेंचांचा निर्णायक पराभव केला. म्हणजे 3 कर्नाटक युद्धे झाले, 3 कर्नाटक युद्धामध्ये इंग्रजांनी फ्रेंचांचा निर्णायक पराभव केला. त्यामुळे ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीला भारतात प्रबळ युरोपीय स्पर्धक उरला नाही. बंगालमध्ये ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीच्या सत्तेचा पाया. बघा, ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीच्या सत्तेचा पाया बंगालमध्ये स्थापन झाला होता. बंगाल प्रांत हा भारतातील अत्यंत समृद्ध असा प्रांत होता, आजही आहे, पण अत्यंत समृद्ध त्यावेळेस तो मानला जात होता. इसवी सन 1756 साली सिराज उद्दौला हा बंगालचा नवाबपदी आला. सिराज उद्दौला हा बंगालच्या नवाबपदी आला. ईस्ट इंडिया कंपनीचे अधिकारी मुघल बादशाकडून बंगाल प्रांतात मिळालेल्या व्यापारी सवलतींचा गैरवापर करत. इंग्रजांनी नवाबाची परवानगी न घेता कोलकाता येथे आपल्या वखारीभोवती तटबंदी उभारली. यामुळे सिराज उद्दौलाने इंग्रजांवर चाल करून कोलकात्याची वखार काबीज केली. या घटनेने इंग्रजांमध्ये असंतोष निर्माण झाला. रॉबर्ट क्लाइव्ह, बघा त्यावेळेसचे जे रॉबर्ट क्लाइव्ह जे होते याने मुत्सद्देगिरीने नवाबाचा सेनापती मीर जाफर, त्यावेळेस जे नवाब होते, नवाब कोण होते बघा, सिराज उद्दौला हे जे होते हे त्या बंगालचे नवाब होते, बरोबर ना. सिराज उद्दौला यांचा जो सेनापती होता मीर जाफर, हा मीर जाफर यास नवाब पदाचे आमिष दाखवून आपल्या बाजूने वळवले. म्हणजे त्याला सांगितलं की ह्या मीर जाफरला सांगितलं की सिराजुद्दौलाला आपण नवाब पदावरनं काढून तुला नवाब पद देऊ. त्यामुळे त्यांनी त्याला त्याच्या आपल्या बाजूला वळवून घेतले. इसवी सन 1757 मध्ये प्लासी या ठिकाणी 1757 मध्ये प्लासी येथे नवाब सिराज उद्दौला व इंग्रज सैन्याची गाठ पडली. परंतु मीर जाफरच्या नेतृत्वाखाली नवाबाचे लष्कर युद्धात न उतरल्यामुळे सिराज उद्दौलाचा त्यावेळेस पराभव झाला. बघा, नवाबाचं सैन्य जे सिराजुद्दौलाचं सैन्य होतं ते मीर जाफरने जी दगा केला होता त्या मीर जाफरच्या दग्यामुळे ते त्याच्या नवाबाच्या बाजूने उतरलं नाही आणि त्याच्यामुळे सिराजुद्दौलाचा त्यावेळेस काय आला, पराभव झाला. इंग्रजांच्या पाठीने मीर जाफर बंगालचा नवाब बनला. पुढे त्याने विरोध करताच त्याचा जावई, बघा मीर जाफर नवाब तर बनला पण तो त्याने ज्यावेळेस विरोध केला त्यावेळेस मीर कासिम होता त्याचा जावई, त्यास नवाब बनवलं. म्हणजे ह्याला पण त्याच पद्धतीने आमिष दिलं. मीर कासिमने इंग्रजांच्या बेकायदेशीर व्यापाराला आळा घालण्याचा प्रयत्न करताच त्यांनी पुन्हा मीर जाफरला नवाबपद दिलं. बघा, मीर जाफरने पहिले सिराजुद्दौलाला फसवलं, नंतर मीर जाफरने इंग्रजांना विरोध केला म्हणून मीर कासिम त्याच्या जावयाला नवाबपद दिलं. मीर कासिमने पुन्हा विरोध केला म्हणजे आळा बसवण्याचा प्रयत्न केला, तर त्यावेळेस त्यांनी परत मीर जाफरला बोलवलं आणि नवाबपद दिलं. बंगालमधील इंग्रजांच्या कारवायांना लगाम घालण्यासाठी मीर कासिम अयोध्येचा नवाब शुजा उद्दौला, मीर कासिमने कोणाला सांगितलं? शुजा उद्दौला आणि मुघल बादशाह शाह आलम यांनी इंग्रजांविरुद्ध एकत्र मोहीम काढली. इसवी सन 1764 मध्ये बिहार येथील बक्सार येथे युद्ध झाले, त्यात इंग्रजांचा विजय झाला. या लढाईनंतर अलाहाबादच्या तहानुसार, कुठला तह झाला त्या लढाईनुसार? अलाहाबादच्या तहानुसार बंगालच्या सुभ्यात दिवाणी म्हणजे महसूल गोळा करण्याचा अधिकार ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीला मिळाला. बघा, आणि या पद्धतीने भारतामध्ये ही साम्राज्यवादाची लढाई सुरू झालेलीच होती, पण इंग्रजांचे पाय हे रोवले जात होते. अशा प्रकारे भारतातील इंग्रजी सत्तेचा पाया बंगालमध्ये घातला गेला. नंतर इंग्रज म्हैसूर संघर्ष. आता इंग्रज यांचा म्हैसूर संघर्ष काय होता बघा. म्हैसूर राज्यातील हैदर अलीने उठाव करून म्हैसूरचे राज्य ताब्यात घेतले. हैदर अलीच्या मृत्यूनंतर त्याचा मुलगा टिपू सुलतान म्हैसूरच्या सत्तेवर आला. टिपू सुलतान तुम्ही हे नाव नक्कीच ऐकलं असेल. त्याने इंग्रजांविरुद्धचा लढा शौर्याने लढवला. अखेर 1799 मध्ये श्रीरंगपट्टण येथे झालेल्या युद्धात टिपू सुलतान मरण पावला. अशा रीतीने म्हैसूरच्या प्रदेशावर इंग्रजांचे वर्चस्व निर्माण झाले. आता बघा, सिंधवर इंग्रजांचा ताबा. सिंधवर इंग्रजांचा ताबा कसा निर्माण झाला बघूया आपण. भारतातील आपली सत्ता सुरक्षित करण्यासाठी इंग्रज वायव्य सरहद्दीकडे, कुठली वायव्य सरहद्द वळाले. रशिया भारतावर अफगाणिस्तानातून आक्रमण करेल अशी त्यांना भीती होती, म्हणून इंग्रजांनी अफगाणिस्तानावर आपला प्रभाव प्रस्थापित करण्याचे ठरवले. अफगाणिस्तानाकडे जाणारे मार्ग सिंधमधून जात होते, त्यामुळे सिंधचे महत्त्व इंग्रजांच्या ध्यानात आले आणि 1843 साली त्यांनी सिंध गिळंकृत केला. गिळंकृत म्हणजे स्वतःच्या ताब्यात त्यांनी तो मिळवला. शीख सत्तेचा पाडाव, त्याच्यानंतरचा भाग येतो शीख सत्तेचा पाडाव. 19व्या शतकाच्या प्रारंभी पंजाबमधील सत्ता रणजित सिंहाच्या हाती होती. रणजित सिंहाच्या मृत्यूनंतर त्याचा अल्पवयीन मुलगा दिलीप सिंग गादीवर आला. त्याच्या वतीने त्याची आई राणी जिंदन या राज्याचा कारभार पाहू लागली. मात्र सरदारांवर तिचा अंकुश राहिला नाही. सरदारांवर राजांचा अंकुश राहणे हे फार गरजेचं असायचं त्यावेळेस.
ही संधी साधून इंग्रजांनी काही शीख सरदारांना फितूर केले. इंग्रज पंजाबवर आक्रमण करणार असा शिखांचा समज झाल्यामुळे त्यांनी इंग्रजांवर हल्ला केला. या पहिल्या शीख इंग्रज युद्धात, हे जे पहिलं शीख आणि इंग्रजांचं युद्ध झालं, युद्धात शिखांचा पराभव झाला. दिलीप सिंगला इंग्रजांनी गादीवर कायम ठेवले. पण त्यांनी शिखांचा जरी पराभव झाला तरी सुद्धा त्यांनी दिलीप सिंगला इंग्रजांनी गादीवर मात्र कायम ठेवलं. पंजाबवरील इंग्रजांचा वाढता प्रभाव काही स्वातंत्र्यप्रिय शिखांना मान्य नव्हता. मुलतानचा अधिकारी मूल राजा याने इंग्रजांविरुद्ध बंड केले. हजारो शीख सैनिक इंग्रजांविरुद्ध युद्धात उतरले. या दुसऱ्या युद्धातही शीख पराभूत झाले. बघा, दुसऱ्या युद्धातही शीख यावेळेस पराभूत झाले. 1849 मध्ये इंग्रजांनी पंजाबचा प्रदेश आपल्या राज्याला जोडला. मराठ्यांची सत्ता ही भारतातील महत्त्वाची प्रबळ सत्ता होती. मराठ्यांचा पराभव करून इंग्रजांनी भारतातील आपल्या सत्तेचा पाया मजबूत कसा केला याचा अभ्यास आपण पुढील पाठामध्ये करणार आहोत. आता हा धडा तुम्हाला नक्कीच समजला असेल. यानंतर पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या धड्याची प्रश्न उत्तर नक्कीच सांगेल. धन्यवाद.